हॅलो.
हॅलो, नमस्कार टायगर ग्रुप.
हा नमस्कार, बोला, कोण बोलते?
सोलापूर बोलतो.
कुठून?
सोलापूर.
तुळापूर?
सोलापूर, सोलापूर.
तुळापूर.
हा.
बर.
राजकुमार गायकवाड बोलतोय.
गायकवाड?
राजकुमार गायकवाड.
हा हा, राजकुमार गायकवाड, हा बोला ना भाऊ.
आपलं रविवारी टीव्हीचा कार्यक्रम आहे.
कशाचा?
इंद्रभवानी मंदिरचा.
बर.
या.
हो हो, चालेल, ठीक आहे.
हे माझी विनंती.
हो हो, ठीक.
पत्रिका टाकतो आपल्या ग्रुपवर.
हा.
तांदळे भाऊ बोलतात ना?
अभिजित भाऊ बोलतोय, अभिजित.
अभिजित भाऊ, तांदळी भाऊला बी बोला.
हो.
काय?
हो हो हो, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. माझा नंबर कुठून भेटला भाऊ तुम्हाला?
मी तुमच्या ग्रुपमध्ये आहे.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, येऊ येऊ.
मग हो, ऐकून घ्या.
हा.
महेश सतराम सरोदे.
हा.
मी त्यांच्या घरच्या बाजूलाच आहे.
कोणाच्या?
महेश सतराम सरोदे.
हा हा, त्या भाऊंचे आहे का?
हा, त्यांच्या बाजूलाच आहे माझं घर.
बर, ठीक.
हा, या सगळेजण यावे ही माझी विनंती.
हो. हो हो, ठीक आहे, चालेल चालेल भाऊ.
पत्रिका टाकतो भाऊ, का म्हणून?
हा.
पत्रिका टाकतो, सगळेजण या.
हो हो, चालेल, ठीक.
काय ग्रुपवर टाकतो आपल्या.
हो हो, चालेल.
बरं, नमस्कार.
हो हो हो, नमस्कार.